घोटाळ्याचा प्रकार समोर आलेला आहे पहिली प्रतिक्रिया काय आपली खऱ्या अर्थानं छेडखानी करणे किंवा या संदर्भामध्ये झालेल्या प्रकाराची निषेध नोंदवला पाहिजे आणि त्यांनी आज गुन्हा दाखल केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सूचना दिलेल्या आहे तत्काळ अटक करा कठोर कारवाई करा आणि आम्ही मागणी करतो की फास्टॅगवर कर चालून त्याच्यावर खऱ्या अर्थाने दूध का दूध पाणी का होऊन जाऊ द्या जे असतील दोषी त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही मागणी आमची पण आहे त्यामध्ये काही शिंदे गटाचे आपले काही कार्यकर्ते असल्याचं एक सांगितलं जात आहे मी आता आपल्या पूर्वी काही वृत्तवाहिन्यांना सांगितलं की शिंदे गट किंवा असं कोण कौन कोणाचं नसतं संस्कार करताना आम्ही संस्कार चांगले करत असतो एखादा याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक जोडून जर फक्त आमच्यापर्यंत पोहोचवत झाला तर खडसेची माझे आजपर्यंतचे जे वाद आहे त्याच्यातून काही लोक फक्त आमच्याकडे आमच्याकडे उमलीन निर्देश केलं जातो आहे ही मंडळी पूर्वी यांच्याकडे होती पियुष महाजन म्हटल्यावर भाजपकडून निवडून आलेला आहे ना हां आणि रक्षाताईंनी त्यांना जो फोन केला होता ते जी व्हायरल झाली ते काहीतरी आपण आदमी ते पुढेच केला आहे ना काहीतरी रिलेशन होऊनच केलं आहे ना त्याच्यामुळे तो कार्यकर्ता कोण आहे हा महत्वाचा नाही कोणत्या पक्षाचा हा महत्वाचा नाही डायव्हर्ट विषय करण्यापेक्षा त्यांनी जर छेडगाणी केली असेल तर ता त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धती आपण पुढे गेलो पाहिजे साहेबांच्या सोबत आहेत खडसे साहेबांसोबतचे देऊ खडसे खडसे साहेबांचे बरोबरचे देऊ आता देतो एक मिनिटात देतो आताच घ्या तुम्ही खडसे जे अनेक फोटो देतो तुम्हाला आले असं आहे आम्ही राजकारणी आमच्यासोबत कोण पण येतो फोटो काढतो तर आम्ही नाही म्हणू शकतो आता लग्नात गेलो लग्नामध्ये दोन चार लोक भेटले त्यांनी सांगितलं फोटो काढायचा त्यांना त्याचा असा अर्थ होतो का फडणवीस साहेबांनी हे पण देखील आहे की जे विरोधी पक्षातले जे काही आहे आपलं सॉरी पक्षातले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे त्यांच्या जवळ असतील तरी त्यांच्यावर कारवाई होईल असं तीच मागणी तीच मागणी मी पण करतोय कार्यकर्ता कोणत्या पक्षातला असल्यापेक्षा त्याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे त्याच्यामुळे एक मेसेज जाईल कोण किती मोठा असेल पण जो अशी मुलींची किंवा बहिणींची छेळकानी काढत असेल किंवा महिलांना असुरक्षित करत असेल अशावर प्रत्येकावर कठोर कारवाई झाली पाहिजे तो माझ्या पक्षातला निवडून आलेला नगरसेवक भाजपमधला होता नंतर आमच्या पक्षामध्ये तो आला होता दोन वर्षापूर्वीचा विषय होता दोन वर्षापूर्वी तो नगरसेवक होता आणि तो पहिला भाजपमध्ये निवडून आला त्याच्यानंतर तो माझ्याकडे प्रवेश केला मॅक्झिमम काळ तो भाजपमध्ये होता आजही रक्षा बरोबरचे त्यांचे फोटो आहे आता हे जर तुम्हाला फोटो दाखवायचे म्हटलं तर माझ्याकडे आत्ता फोटो तुम्हाला दाखवतो त्याचा फोटो के दाखवू शकत नाही मी हा घ्या ना हा फोटो आहे मग खडसे साहेब किंवा हे त्याला अमान्य करतील का किंवा याच्यातले अनेक लोकांचे फोटो तुम्हाला दाखवू शकतो आता तो पाटील म्हणून जो आहे तो यांच्या एकदम जवळचा आहे त्याचे एक आरोपी पाटील म्हणून आहे एक आणखी कोण आहे हे याच्यामध्ये पक्ष शोधल्यापेक्षा अपेक्षा आरोपी मधली जी मानसिकता आहे ती ठेचून काढली पाहिजे हा तिथे एका मुलींसोबत असलेल्या गाडला सुद्धा धक्काबुक्की केल्याचा तो, तो तो मुद्दा वेगळा मुद्दा आहे त्या मुद्द्या संदर्भामध्ये आपण सविस्तरपणे बोलू तो गाड जो होता त्याचं काय झालं कशामुळे झालं हा तपासातला भाग आहे तपास होऊन जाऊ द्या त्या संदर्भात बोलता येईल त्यांनी स्वतंत्र गुन्हा दाखल केला आहे ना यामध्ये आपण एक ऑडिओ क्लिप देखील समोर आणली आहे ज्यामध्ये पियुष मोरे आणि केंद्रीय मंत्र्यांचं संभाषण त्यामध्ये आहे हो मी आपल्याला तेच सांगतो आहे की पियुष मोरेंशी केंद्रीय मंत्री मोदयांनी जी चर्चा केली ती आपुलकीच्याच भावनेतून केली आहे ना तू माझा होता माझे तुझ्यावर उपकार आहे अशा पद्धतीत बाईट मी पण ऐकलेली आहे म्हणजे त्यांच्याने त्यांच्याकडं कुठे रिलेशन होऊन फोन केला ना त्यांनी ते सोडणार नाही म्हटलं हा व त्यांनी जित्यातले जे कोण असेल त्यांना मी सोडणार नाही असंही त्यांनी म्हटलंय पण सोडणार नाही पेक्षा ज्या ज्या लोकांना आता हा पियुष मोरेंचा फोटो आहे हा कोणासोबत आहे आता पियुष मोरे तुम्ही ते व्यवस्थित बाईट जर ऐकले तर होतो नंतर तिथे पोहोचलेला आहे तो सांगतो की असं काही झालेलं नाही आहे जे झालं त्या संदर्भात मी पोलिसाला सांगतो की तू तक्रार दाखल कर असं तो, तो बाईटमध्ये ऐकतो बाई बाई आहे मी की पोलिसांनी तक्रार दाखल केली पाहिजे वाद करू नका असं तो सांगतो आहे त्यांनी छिडखानी केल्याचं तर कुठेतरी त्याच्यात बोललं झालं आहे का तू छिडखानी केली म्हणून अशाबद्दल चर्चा आहे का काही तरी त्याला आरोपी आरोपी झालेला आहे तो पण आता आरोप जे झाला आहे तो तो उद्या दिवशी तपासात निष्पन्न होईल काय असेल ते खडसे साहेबांनी पण नाव न घेता आरोप केलेला आहे की सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या जवळीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून हे प्रकार होतो आहे आणि कुठेतरी पोलिसांवर दबाव देखील आणण्याचा प्रयत्न चाललेला मला मला असं म्हणायचं आहे की खडसे साहेबांना जास्त सिरियस घेण्यात काही अर्थ नाही आता शेवटी खडसे साहेब आहे कोणाच्या विरोधात काही पण बोलायचं आणि माजन त्यांचं तर खूप शक्य तुम्हाला माहिती आहे एकशे सदोतीस कोटी रुपये त्यांचे इतके जिवारी लागले आहे की फॅमिली डिस्टर्ब आहे एकशे सदतीस कोटी रुपयाचं प्रकरण काढल्यापासून आमदार जडी तडीच बिखायला लागलेला आहे अरे जे एखादी घटना होते त्या घटनेच्या संदर्भामध्ये बोला घटनेमध्ये ज्या लोक दोषी असतील त्या संदर्भात बोला त्यांना कठोर कारवाई किंवा कठोर शासन झालं पाहिजे याच्या संदर्भात बोला ना करा ना कोण करतं त्यात मध्यस्थी कोण करत आहे कोण त्यांना वाचवतं आहे हे तर दाखवा एखादा सिंगल फोन आमचा पी आयला किंवा कोणी वर्षांचा पी आयला की यांना सोडून द्या की यांना राहू द्या पोलीस डिपार्टमेंटला विचारा पोलीस डिपार्टमेंट जे घ्या असं करणार आमच्या घरात बी आया बहिणी आहे आमची बी मुली आहे प्रत्येकाला मुली आणि प्रत्येकाची महिला भगिनी संदर्भामध्ये संवेदनेची बाजू असते ते प्रत्येकाला समजून घेतली पाहिजे फक्त आरोप करायचा एखाद्याला बदनाम करायचा अरे झालेल्या विषयात बी टाळूवरच लोणी खाण्याची यांची सवय जाणार अनिकेत भोई जे आहेत ते मग तुम्ही नाते नाते माझे नातेवाईक असले म्हणजे तुम्ही दोषी झाले का मी एखादा गुन्हा केला नातेवाईक म्हणजे काय समजता तुमची त्याचा तो पुतणी आहे याचा अर्थ असा आहे का छोटू भोईचा पुतणे याचा अर्थ असा आहे का की मग छोटू भोई दोषी आहे असं नाही होत ना एखाद्याने का एखाद्याने काही अपराध केला त्याची शिक्षा दुसऱ्याला देणे असं नाही होत असेल आणखी बोई येईल समोर आणि त्याचं शासन त्याला मिळेल त्या पद्धतीमध्ये तो त्या पद्धती त्याच्यावर कारवाई होईल मुख्य आमदार म्हणून तुम्ही काय मागणी करणार मी पहिल्यांदाच मागणी केली की या घटनेचा निषेध केला तेवढा थोडा आहे त्या लोकांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर कार म्हणजे त्यांच्यावर केस चालवून दोषी आढळल्यावर त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी राजकीय रंग देना है तो। अग्ण अग्ण दोन गुन्हा दाखल करून आरोपीला जामीन वगैरे आता हा महिला भगिनीचा विषय असल्यामुळे मी तसं बोलू शकत नाही ती माझी बी मुलगी आहे माझी पण महिला भगिनी आहे महिला भगिनी संदर्भात झालेल्या विषयात मला जास्त बोलता येणार नाही तर मी याला सगळं तुमच्यासोबत क्लिअर करून दिलं असतं कसं आहे तर लक्षात त्याच्यामुळे खऱ्या अर्थान महिला भगिनी संदर्भात महाराष्ट्र राज्यभरामध्ये लोक संवेदनशील आहे महिला भगिनींचा विषय त्या झालेल्या माझ्या त्या मुलीच्या संदर्भामध्ये त्याची चौक सोक, चौकशी व्हावी चौकशी झाल्यानंतर तुम्ही जे म्हणताय ह्या घटनेचे शंभर टक्के उत्तर तु